Nagar Parishad निवडणूक 2025 अचलपूर. तुम्ही जर सध्या नगर परिषद कार्यालयात सध्या मी आलो आहे. भारतीय जनता पार्टीचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बंडखोर झालेलं आहे. जण फॉर्म भेटले म्हणजे त्याले बी फॉर्म भेटला, त्यानं लय जणांनी बंडखोरी करत या ठिकाणी अर्ज दाखल केले होते. या गोष्टीचा समन्वय करण्यासाठी स्थानिक आमदार प्रवीणजी तायडे हे कार्यकर्तेले समजून देऊन त्याच्यासोबत चर्चा करत आहेत. कारण निवडणूक हे अटीतटीची झाली आहे आणि प्रतिष्ठित झाले आहे. एका इकडे भारतीय जनता पार्टीचा आमदार आणि दुसऱ्या बाजूने <clears throat> याच ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या आमदारासाठी मोठा म्हणजे नगराध्यक्षासाठी मोठा सध्या इथं हे होत आहे. तर माझ्यासोबत स्थानिक आमदार प्रवीणजी तायडे सर आहेत. भाऊ, मला एक सांगा, ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीत काय राजव लयच बंडखोर झाला ना, लय जण फॉर्म भेटले नाही, तर लय मोठी नाराज झाली आहे. ते नाराजी आपला दूर करायचा प्रयत्न कसा चालू आहे? चालू असेल तर आपल्याला काय नेमका काय वाटून राहिलं बुवा याच्यावर?
हे बघा, आता मी आमदार जरी असलो तरी मी इथं जर नाराजी दूर करण्यासाठी येऊ शकतो तर तुम्ही समजून जा. आणि नाराजी वगैरे काही नाही आहे, परंतु ज्या इच्छुकांची संख्या जेवढी होती, तर स्वाभाविक आहे की पक्षाच्या याच्याबद्दल म्हणजे सशक्ततेबद्दल मी आता प्रश्नचिन्ह कोणी निर्माण करू शकत नाही. कारण पक्ष जेवढा सशक्त जेवढ्या इच्छुकांची सुद्धा गर्दी जास्त असते आणि इच्छुकांची गर्दी जास्त असल्यामुळं स्वाभाविक आहे एकेका प्रभागात एकेका जागेसाठी 5-5, 6-6, 7-7 अर्ज आले होते. त्याच्यामुळे स्वाभाविक आहे ह्या गोष्टी होणं. परंतु ते पक्षाला मानणाऱ्या, पक्षाच्या विचारधारेला मानणारे असल्यामुळे आणि विकासावर विश्वास ठेवणारे असल्यामुळे त्यांनी बऱ्याच लोकांनी इथे मागे घेतलेले आहे फॉर्म.
तर गोष्ट अशी झाली की नगराध्यक्ष पदासाठी सौभाग्यवती दीपाली कुंदनराव यादव याचा अर्ज आलाय. कुंदन दादाची कशी समजूत काढण्यात आलो आहे?
नाही, कुंदन दादाची समजूत काढायची गरज हे नाही आहे. त्या वरिष्ठांनी त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. निरीक्षक आहेत संजय मुकुटे, विनोदजी वाघ यांनी सुद्धा समजूत काढलेली आहे. स्वतः देवेंद्रजींचा सुद्धा निरोप आलेला आहे, त्याच्यामुळे ते स्वतः पोहोचलेले आहे इथे आणि काही वेळा तुम्हाला त्यांनी माघार घेतली आहे असं दिसून येतं.
काय झालं, ज्याचं 20-20, 25-25 वर्ष जुने कार्यकर्ते आहेत, हे सोडून काही ठिकाणी ब्रिगेडी विचारसरणीच्या लोकांना भारतीय जनता पार्टीनं तिकीट दिलं, अशा प्रकारचे सोशल मीडियावर मेसेज फिरून आले, अशा प्रकारची चर्चा ज्याचा पहिले एकदा मागच्या वेळेस तिकीट दिलं, 5-7 वर्ष ते भारतीय जनता पार्टीसाठी काहीच काम नव्हतं आणि तरी बी यावेळेस त्याला तिकीट दिलं गेलं, असा सरळ सरळ आरोप भारतीय जनता पार्टीचे आमदार जवळ असल्यामुळे तिकीट भेटलं असाही आरोप होऊन राहिला आहे.
कोण आहे असं?
एक अपर्णा जितेंद्र रोडे याले तिकीट दिला गेला, अशा पद्धतीचे लोक लय जण फोन केलाय.
झालं झालं. मग मागच्या वेळेला भारतीय जनता पार्टी त्या उभ्या नव्हत्या का?
बिलकुल उभ्या होत्या.
मग त्यावेळेस तेव्हा का नाही प्रश्न विचारला तुम्ही ब्रिगेडीचा वगैरे वगैरे?
हा, नाही नाही, ठीक आहे ना आपण
आता मला सांगा, तुम्ही त्यांना 838 मतं होते मागच्या वेळी भारतीय जनता पार्टीवर.
हा हा हा
मग त्यांचं जे त्यांना जे आता जी सहानुभूती मिळणार आहे किंवा त्यांना मागच्या वेळेला जे हे केलं त्याच्यावर त्या आधारे त्यांना आता यावेळेला तिकीट दिलेली आहे.
हा हा नाही, पण त्याचं गेल्या 7-8 वर्षांनी कोणत्याच प्रकारचं पक्ष कार्य नाही आहे.
असे अनेक लोक आहेत की ते तिकीट घेतल्यानंतर ते पक्षाच्या याच्यापासून दूर राहतात किंवा दूर होते.
हा
परंतु विचारसरणी तर त्यांनी असं काही केलं नाही ना. परंतु मागच्या वेळेनं त्यांना भारतीय जनता पार्टी, मी तर नव्हतो तेव्हा, मी सरचिटणीस नव्हतो किंवा मी आमदार नव्हतो किंवा मी कोणता पदाधिकारी नव्हतो त्या त्या काळी. मी स्वतः जिल्हा परिषदेच्या लाईनमध्ये होतो. याच्यानंतर जिल्हा परिषदेचं इलेक्शन झालं होतं. परंतु त्यांना त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं तिकीट दिलेलं असताना त्यांनी 838 जर मतं घेतली दुसऱ्या क्रमांकाचे आणि थोड्या फरकाने त्यांचा पराभव जर झाला असेल आणि आता त्यांची जर आता ज्या जे मागणी करणारे लोक होते त्याच्यापैकी जर सिनियरिटी चांगली असेल आणि उत्तम परफॉर्मन्स असेल तर स्वाभाविक आहे त्यांना तिकीट मिळणं. त्यात कोणत्या काही ब्रिगेड असं काही पाहून वगैरे असं काही केलं नाहीये. मागच्या हा पाहून केव्हा म्हणू शकतो आपण त्यांचं क्वालिफिकेशन नाही आहे आणि आताच आपण तिकीट दिली आणि ते ब्रिगेडी वगैरे असं मी तर मानत नाही या गोष्टी. तर तुम्ही अशा प्रकारची टीका करायला नाही पाहिजे. कसं आहे, विचारधारा, सामाजिक
नाही, असं लोकांचं म्हणणं आहे भाऊ, लोकांचं म्हणणं आहे.
संघटना. मग आता अजून उदाहरणं देऊ का? बरेच उदाहरणं देऊ का? आता माजी आमदाराच्या याच्यात सिम्बॉलच घेतले नाही, हा प्रश्न त्यांना विचारता का तुम्ही?
नक्की विचारणार.
अरे विचार कधी विचारा ना?
भेटले की नक्की.
अरे भेटत तुम्ही, भेटत त्या कारणासाठी भेटत नाही तुम्ही.
बिलकुल विचारतो.
मी काय म्हणून राहिलो, आम्ही कमळाच्या फुलावर, कमळाच्या चिन्हावर जे उमेदवार उभे केलेले आहे, 41 पैकी 38 उमेदवार उभे केलेले आहे. आमचे नवीन काही नवीन रक्ताचे उमेदवार आहेत आणि त्यांना अनुभव जरी नसेल काही काही उमेदवारांना, परंतु अनुभव हा शिकता शिकता येत असते आणि विकासाच्या मुद्द्यावर जनता त्यांना साथ देईल. जसं बिहारचा निकाल लागलेला आहे, नरेंद्रजी मोदी जे काम करत आहेत, देवेंद्रजी फडणवीस साहेब जे काम करत आहे, मी आमदार म्हणून जे काम करत आहे, आमच्याच विचाराची ते नगरसेवक असले पाहिजे, नगराध्यक्ष असले पाहिजे. या विचारांना प्रेरित होऊन लोक त्यांना मदत करतील, मतदान करतील आणि निवडून देतील.
तिकीट भेटलं नाही म्हणून नाराज असणारे प्रफुल्ल दादा कुरेकर आहेत. आज शेवटी त्यांना आपल्या अर्जाची मागं घेतलाय. प्रफुल्ल दादा, काय नेमकं बोलणं झालं आणि कोण्या पद्धतीनं आपण हा निर्णय घेतलाय?
बघा, पहिले तर मला खूप जास्त दुःख होत आहे की माझी उमेदवारी मला मागं वापस घ्यावं लागली. परंतु विषय असा आहे की गेल्या मागच्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा मला याच प्रकारचं बोलण्यात आलं होतं की तू उमेदवारी मागं घे आणि या वेळेस सुद्धा मी प्रभाग क्रमांक 6 मधून महिलामधून उमेदवारी मागितली होती, पण काही कारणास्तव पक्षश्रेष्ठींनी निर्णय घेतला की ती उमेदवारी मला देण्यात नाही आली. माझा चांगली मेहनत तिथे गेल्या 11-12 वर्षापासून तिथे मेहनत होती आणि मी तिथे भारतीय जनता पार्टीचा पक्षाचं काम करत होतो आणि लोकांचं, जनतेचं काम करत होतो, पण मला उमेदवारी नाही देण्यात आली, त्याचं दुःख मला आहे. परंतु त्यानंतर मी अपक्ष फॉर्म हा भरला होता, पण आता या 2 दिवसाच्या गडबडमध्ये इथले स्थानिक नेते व तसेच पक्षश्रेष्ठी यांनी मला समजावलं की पक्षाच्या विरोधात न जाता तुम्ही फॉर्म वापस घ्या, पुढच्या वेळेस तुमचं नक्कीच काही ना काही आपण बरं करू.
पुनर्वसन करू अशा पद सांगितलं. तुम्ही जर पाठीमागं पाहत असाल, सौभाग्यवती दीपाली कुंदनराव यादव याशिवाय कुंदन दादा या ठिकाणी आल्यात आणि नेमकं त्याची यावेळेस काय प्रतिक्रिया आहे, त्यानं यावेळेस अर्ज मागं घेऊन आलेले आहेत. तर नगराध्यक्ष पदासाठी सौभाग्यवती दीपाली कुंदनराव यादव यानं या ठिकाणी फॉर्म मागितला. तुम्ही पाहत असाल, स्वतः आमदार साहेब आहेत. आमदार साहेबांची प्रतिक्रिया आपण घेतली. कुंदन दादा आहेत. कुंदन दादा, शेवटी पक्षश्रेष्ठीचा आदेश आणि एक सर्वसामान्य पक्ष कार्यकर्ता म्हणून आपण निर्णय घेतला आहे काय?
100% आणि पक्षासोबत आम्ही गद्दारी करूच शकत नाही. एक मनात थोडीशी रोष होता, जे आम्ही विधानसभेत काम केलं होतं तनमनधनाने आणि 20 वर्षाचा इतिहास म्हणून आम्ही आणलेला आहे. त्या हिशोबाने मला तरी असं वाटत होतं की पक्षाने मला उमेदवारी द्यायला पाहिजे. त्याच प्रकारे बाकीच्या भाजपा कार्यकर्त्यांनी असं वाटत होतं की मला उमेदवारी द्यायला पाहिजे आणि सगळ्या नेत्यांनाही असं वाटत होतं, परंतु कुठं आपण कमी राहिलो, त्यामुळं उमेदवारी काही भेटू शकली नाही. परंतु पक्षाशी मी गद्दारी करू शकत नाही. पक्षश्रेष्ठींचा जो निर्णय आहे त्याला मान्य करत मी माझ्या पत्नीचा जो अर्ज भरलेला होता मी आज मागे घेतला.
मला एक गोष्ट सांगा, तुम्ही ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचे म्हणजे दावेदारी केली होती, मांग घेतली, पण युवा स्वाभिमानच्या लय कार्यकर्त्यांना फॉर्म भरल्यात नाही. एकीकडे तुम्ही विधानसभेत, लोकसभेत त्याच्याले खांद्याला खांदा लावून प्रचार केला, म्हणजे हे केलं, पण युवा स्वाभिमानचे कार्यकर्ते अजूनही वज्र नाराज आहेत, त्याचे फॉर्म मध्ये अजून स्टँड दिसणार ना.
असं आहे की आमच्या वरिष्ठांना आम्ही हे सांगितलेलं आहे की युवा स्वाभिमानसाठी युवा स्वाभिमानच्या पदाधिकाऱ्यांना तुम्ही सांगा की अर्ज मागं घ्यावा म्हणून. आणि हे सांगितलं की येणाऱ्या 2 वर्षानंतर लोकसभा आहे, लोकसभामध्ये सन्माननीय नवनीतताई राणा या उभ्या राहतील. मी तर पक्षातच आहे, त्या जर कमळावर उभं राहिला तर मी 100% त्यांच्यासोबत राहील. परंतु जे कार्यकर्ते नाराज होतील यांची मी कुठेतरी गॅरंटी घेऊ शकत नाही, कारण त्यांचं जर नुकसान झालं तर युवा स्वाभिमानमुळे झालं असं ते नंतर होऊ शकते.
या ठिकाणी पक्षाचे समन्वयक असणारे विनोद वाघ सर आहेत. सर, ज्या पद्धतीने या ठिकाणी थोडीशी बंडाळी झाली होती, काही प्रमाणात का होईना तुम्हाला बंडाळी शमवण्यात या ठिकाणी यश आलाय, कोणत्या प्रकारचे शब्द दिले गेले आणि येणाऱ्या कालखंडात हेच कार्यकर्ते आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या प्रचाराला कसे फिरतील याचं काय मार्गदर्शन केलं आहे?
आपण बघितलं, अचलपूर परतवाडा नगर परिषदच्या निवडणुकीच्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टी या ठिकाणी ही निवडणूक लढवत असताना तुम्ही ज्याला बंडखोरी म्हणतात, ही आम्ही याला बंडखोरी नाही म्हणा, ते पार्टीत काम करणारे हे सगळे पदाधिकारी, वर्षानुवर्ष काम करणारे कार्यकर्ते. त्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की मी ज्या पार्टीत काम करतो त्या पार्टीचं तिकीट मला मिळालं पाहिजे. त्या अनुषंगानं एक हट्ट धरणं, जिद्द पकडणं हा त्यांचा अधिकार आहे. त्यामुळं दीपालीताई असेल, कुंदन भाऊ असेल, यांनी सगळ्यांनी आग्रह धरला, परंतु शेवटी त्यांना आम्ही काही समजून सांगण्याचा भाग नाही किंवा सांगायचं काम या ठिकाणी जास्त पडलं नाही. त्यांनाही माहिती आहे की पार्टी बेस काय असतो, पार्टी लाईन काय असते, पार्टीची विचारधारा काय असते. म्हणून त्यांनी आमच्या कुणासाठी नाही तर पार्टीच्या विचारासाठी या ठिकाणी त्यांनी माघार घेतली आणि त्यांनी सांगितलं की आमची पार्टी, आमचं निशाण, आमचा उमेदवार म्हणजे फक्त कमळ आणि भारतीय जनता पार्टी, या विचारानं त्यांनी या ठिकाणी माघार घेतली.
आणि भारतीय जनता पार्टीसाठी त्याग, निष्ठा, बलिदान हे सगळं तत्व वापरणारे ही सगळी कार्यकर्ता मंडळी आहे. पूर्वीपासून ही सगळी मंडळी जोपासत आली, त्यामुळे इथं कुठली बंडाळी नाही, पार्टीत कुठलाही अंतर्गत वाद नाही. आता साहजिक आहे, निवडणूक म्हटलं की प्रत्येकाला वाटतं मला उमेदवारी मिळाली पाहिजे, मी त्या ठिकाणी नगराध्यक्ष झालो पाहिजे, मी नगरसेवक झालो पाहिजे. मागणारे अनेक असतात. शेवटी पर्यायानं स्थानिक आमदार प्रवीण भाऊ असेल, पक्षश्रेष्ठी असेल, यांनाही विचार करावा लागतो की कुणातरी एकाला त्या ठिकाणी उमेदवारी दिल्या जाते. परंतु एक जण उमेदवारी दिल्यानंतर बाकीचे अनेक जण नाराज होत असतात, पण ही नाराजी कायमस्वरूपी नसते, तात्विक स्वरूपाची असतात. थोड्याफार 5-4 मिनिटापुरती, 10 मिनिटापुरती, एक दिवसापुरती, 2 दिवसापुरती ती नाराजी असतात. त्यानंतर पार्टीने दिलेला निर्णय अंतिम मानून हे सगळे पदाधिकारी त्या ठिकाणी पार्टीसाठी काम करत असतात. त्यामुळे कुठलीही नाराजी नाही, कुठलाही राग नाही. हे सगळेजण भाजपचे कार्यकर्ते आहेत, भाजप एक परिवार आहे आणि हे सगळे परिवारातले सदस्य आहेत.
भारतीय जनता पार्टीच्या काही या ठिकाणी उमेदवार आहेत, ज्या काही अपक्ष लोकांना अर्ज दाखल केले त्याने शेवटी फॉर्म मागे घेतले. आमचे सारंगदादा नाईक आहेत, यानं अर्ज पाठीमागे घेतलाय. माझ्यासोबत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असणाऱ्या सौ रुपाली आपले रुपाली अभयदादा मातने, म्हणजे ते आमचे अभयदादा मातने आहेत. अभयदादा, ज्या पद्धतीनं नाराज लोकांना आज जे फॉर्म मागे घेतले, नेमकं काय तुमची त्याच्याबद्दल प्रतिक्रिया आहे?
वर्षानुवर्ष काम करणारे कार्यकर्ते, परंतु काही कारणास्तव त्यांना तिकीट भेटली नाही. त्यामधलाच आमचा पप्पू उर्फ सारंग नाईक हा कार्यकर्ता जवळपास माझ्यासोबत 2005 पासून काम करतोय आणि त्याची सुद्धा तिकीट कटली, परंतु पक्षश्रेष्ठीचा आदेश मानून आणि भारतीय जनता पार्टी आज नाही उद्या प्रत्येक कार्यकर्त्याला संधी देते. हे कार्य आज माझं उदाहरण आहे की मागच्या वेळेस माझी तिकीट कटल्यावर आज भारतीय जनता पार्टीचे आमचे देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे आमदार आणि सर्व आमचे नेते नवनीतताई राणा, बोंडे साहेब, मोठे साहेब आणि सर्व नेत्यांनी मिळून आम्हाला आज आमच्यावर विश्वास दर्शविला. तसाच या कार्यकर्त्यालाही पुढे कोणाही कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही. प्रत्येकाला आपापल्या वेळेत योग्य संधी आल्यावर प्रत्येकाला मिळेल. या कार्यकर्त्यांचे मी मनस्वी आभार मानतो आणि सर्व कार्यकर्त्यांनी अचलपूर या जुळवा नगरीच्या नगर परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा भगवा फवारण्यात आता पूर्ण ताकद लावावी. पूर्ण ताकदीनिशी कार्यकर्त्यांनी आता पूर्ण नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून आणावा ही विनंती करतो.
तर या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं असेल, भारतीय जनता पार्टीचे जितके म्हणजे कुंदनदादा यांना शेवटी फॉर्म मागे घेतला. पक्ष समन्वयक असणारे या ठिकाणी विनोदजी वाघ सर आले होते. याशिवाय स्थानिक आमदार प्रवीणजी तायडे येईन या ठिकाणी त्याच्या मनात असणारी डगमगे थांबवली. आता निवडणुकीचं चित्र क्लिअर झालं आहे. भारतीय जनता पार्टीचे ज्या ज्या उमेदवारांना बंड म्हणजे बंड ज्यांना अर्ज मागे घेतले होते त्याचा सध्या राग शांत करून या कार्यकर्त्याचं आता लवकरच पुनर्वसन केलं जाईल अशा पद्धतीचं सुतोवाच स्थानिक आमदार प्रवीण तायडे यानं माझ्यासोबत बोलताना केलं. आज तरी कुंदनजी यादव यांना आपल्या मिसेसचा घेतलेला फॉर्म मागाय. आता उद्यापासून नवीन प्रचारात कोणत्या प्रकारचं आपल्याला चित्र दिसते हे सारा सारा पाहायला भेटणार आपलं चॅनल gavran_90वर. बातमी कशी वाटली, काय वाटली, खाली कॉमेंट करून नक्की कळवा.